लोकसभा विधानसभा निवडणुकीत विट्टलवाड़ी ग्रामस्थांच्या वतीनं बहिष्कार टाकण्यात आला आहे. विट्टलवाड़ी गावात आजपर्यंत निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी कोणत्याच प्रकारचा विकास केलेला नाही व येथील ग्रामस्थ विकासांपासून वंचित राहिले. या गावाला जोडले गेलेले एकूण पाच रस्ते आहेत, परंतु एकही रस्ता सुधारित नाही आणि रस्ते सुधारित नसल्यामुळे विट्टलवाड़ी हे गाव विकासापासून वंचित आहे. यामध्ये केशेगाव ते विट्टलवाड़ी, अनसुर्डा ते विट्टलवाड़ी, बेंबळी ते विट्टलवाड़ी, कारखाना ते विट्टलवाड़ी, महादेववाडी ते विट्टलवाड़ी हे रस्ते असून या गावात ये जा करण्यासाठी एकही रस्ता सुधारित व चांगला नाही. रस्ते सुधारित नसल्यामुळे युवा पिढी शिक्षणापासून वंचित आहे, त्यामुळे सुशिक्षित बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहे. गावाअंतर्गत एकही रस्ता सुधारित नाही व गावातील व परिसरातील एकही रस्ता चांगल्या दर्जाचा नसल्यामुळे डिलिव्हरी पेशंट नेण्यास कोणतीही चारचाकी वाहने गावात येत नाहीत. सध्या दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे दोन महिने झाले गावात पाण्याची सोय केलेली नाही व त्यामुळे मुकी जनावरे गावापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर न्यावी लागत आहेत, तेथेही पाणी मिळत नाही. म्हणून येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीवर समस्त गावकरी याचा मतदान करण्यास बहिष्कार आहे, असे यावेळी ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात येत आहे.
हो, पाण्याची आम्हाला अडचण आहे. आम्हाला आंघोळीला प्यायला पाणी नाही, तीन तीन रोज पाणी मिळणार. आम्ही काय प्यायचं काय खायचं, आम्ही पुन्हा परत मत सुद्धा देणार नाही. हां, रस्ता नाही ती नाही, उगं पाणी प्यायला आम्हाला आंघोळीला प्यायला नाही.
तिथं कुठं चार चौकून नुसतं कुपाट्या आणि कुपाट्याच आहे त्यांनी का कुठंही रस्ता नीट नाही, म्हाताऱ्या माणसाची सोय यायची नाही, गावात बेंदाड आहे त्या सगळं पाणी पाणी नाही ते प्यायला कुठं, गावात कुठली कुठली योजना कसलीच येऊ देत नाही, ती बाथरूमची नाही कुठली, कसलंच काय काम धंदा नाही तिथं, पाणी तर नाहीच नाही.
काल करून आणले मावशीला.
आणि चार गावाला रस्ता आहे तर कुठं पूल बी नाही, माणसाला पावसाळ्यात यायला येत नाही ना शेतकऱ्याला जायला येत नाही. हां, मग ती कुठलं मतदान करायचंच नाही आम्ही, ही बायांतर ठरविले, नाहीतर आम्ही बचत गटातर्फे अर्ज देणार आहोत बाया सगळ्या, तेव्हा मतदानाला कोण येते गावात बघू, कोण गडी बोलू देणार ना आम्ही ह्या बाहेरनं.
आमच्या इथे शाळेत जाताना रो रोड नाही, त्यामुळे आम्हाला पायीच जावे लागते आणि पाऊस आला तर जाताही येत नाही, सायकलीला वाट नाही, वाट नसल्यामुळे एकूण किलोमीटर तीन किलोमीटर आहे.
काय त्रास होतोय तुम्हाला? तीन किलोमीटर.
रोडही खूप खराब आहे, त्यामुळे जाता येत नाही.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद तालुक्यामध्ये विट्टलवाड़ी हे गाव आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली जो डांबरीकरणाचा रस्ता झाला त्याच्यानंतर कुठलाही रस्ता झालेला नाही. आजपर्यंत विचार करण्यासारखी गोष्ट आहे, शासन आमच्याकडे दुर्लक्ष करते.
शासनाच्या लक्षात यायला पाहिजे की तुम्ही आर्थिक महासत्तेची वाटचाल करता म्हणता आणि रस्ते आहेत का? महत्त्वाचा विषय आहे. आम्ही गावाने असा विचार केलेला आहे की येणारी लोकसभा, येणारी विधानसभा, येणारी ग्रामपंचायत, येणारी झेडपीचं इलेक्शन असो, आम्ही सातत्यानं मतदान करणार नाहोत. हे शास शासनाने इकडं लक्ष दिलं पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणतात की आम्ही विकास करू, कुठलाही लोकप्रतिनिधी विकास करत नाही. आम्ही विकासापासून वंचित आहोत. तालुक्याच्या लेवल लेवलचा विचार केला तर चौकट रस्ते झालेले आहेत, पण आमच्या गावाला रस्ते झालेले नाहीत. तर शासनाने याचा विचार करून लवकरात लवकर तोडगा काढावा आणि लवकरात लवकर विकास करावा. मग जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याच्यावर विचार करण्याची वेळ आलेली आहे. आम्ही जगायचं कसं? पाच रस्ते असताना सुद्धा एकही रस्ता नीट नाही आहे. मी देवीदास भानुदास माने, राहणार विट्टलवाड़ी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. लोकप्रतिनिधींना माझी कळकळीची विनंती आहे आणि शासनाला विनंती आहे, कलेक्टर साहेब, सी ओ साहेब यांनी याच्यावर विचार करावा. तुम्हीच आमचे मायबाप आहात. याच्यासारखा विचार करण्यासारखी कुठलीही गोष्ट नाही आहे. तुम्ही प्रत्यक्ष स्पॉट पंचनामा करा आणि याच्यावर निर्णय घ्या, लवकरात लवकर निर्णय घ्या, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.
जसा माझा जन्म झाला आहे तसं ह्या गावामध्ये एकही रस्ता नाही. मी स्वतः सायकलवर आठ किलोमीटर येणं जाणं केले, त्यामुळं मला आता मतदानाचा हक्क आला आहे. जोपर्यंत गावचा सर्वांगीण विकास रस्ते होत नाही तोपर्यंत मी आणि माझ्या गावाला बी मतदान करू देणार नाही. हा गावकऱ्यांचा ठाम निर्धार राहील, मतदान करणार नाही. आणि भाजप सरकारचं काय चालू आहे? सबका साथ सबका विकास. मोदी सरकार काय म्हणतंय, भाजप सरकार काय म्हणतंय, देवेंद्र फडणवीस सरकार काय म्हणतंय? सबका साथ सबका विकास. कुठं आहे विकास? विट्टलवाड़ी गावामध्ये येऊन बघा पस तुम्ही स्वतः, कुठं सुद्धा एक रस्ता नाही, नाली नाही, प्यायचा पाण्याचा प्रश्न आहे. जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत मतदानावर आमचा ठाम बहिष्कार राहील.
आमच्या गावामध्ये सर्वांमते सगळ्या गावकऱ्यांनी एकमतानं असा ठराव घेतलेला आहे की आम्ही यावर्षी लोकसभेच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही सर्व गावांनी बहिष्कार करण्याचे ठरवलेले आहे आणि कुणीही मतदान करणार नाही ह्याची मी खात्री देतो. आणि प्रत्यक्ष भाजप सरकारनं जे पहिले जी आश्वासनं दिलेली होती ती एकही आश्वासन आतापर्यंत त्यांनी पूर्ण केलेलं नाही. कुठलंच ह्या सरकारनं नुसतं गाजर दाखवलेलं आहे. बरं, गाजर दाखवतंय पण ती देत बी नाही, नुसतं दाखवतंय. मग ह्या सरकारावर आमचा जाहीर निषेध आहे आणि ह्यानं सर्वच बाबतीत ही सरकार फेल गेलेलं आहे. ह्या सरकारला कुठलाही अधिकार मतदान मागण्याचा यापुढे राहिलेला नाही. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याचे तर एवढे हाल अपेष्टा केलेले आहेत. गावात प्रत्यक्ष रस्ता नाही, पाण्याची सोय नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. ऊसाला येण्यासाठी आमच्या कारखान्याचा ऊस एप्रिल मे मध्ये जातो, ज्या ऑक्टोबर नोव्हेंबरचा ऊस, कारण रस्त्यामुळे. गावाला दूध डेअरीचा प्रश्न आहे.
दूध डेअरीची गाडी आमच्या गावात येत नाही, तरी ह्या सरकारने आतापर्यंत आमच्या गावाकडं बिलकुल लक्ष दिलेलं नाही. रस्त्याचा पाठपुरावा करून सुद्धा आमच्या गावातल्या बऱ्याच महिला बचत गटाच्या स्त्रियासुद्धा तिथं जाऊन आलेल्या आहेत, तरी ह्यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि आमचा स्थानिकचा जो का खासदार आहे त्या खासदारानं एकही वेळा आमच्या गावाला भेट आतापर्यंत दिलेली नाही. खासदारच आम्हाला माहीत नाही, म्हणून आम्ही सुद्धा खासदार दाखवा आणि पाच हजार मिळवा अशी भूमिका घेतलेली आहे. खासदारानं आतापर्यंत कुठलाही आमच्या गावचा पाठपुरावा किंवा आमच्या गावचा प्रश्न मार्गी लावलेला नाही. आणि ह्या सरकारनं शेतकऱ्याच्या नोटबंदीपासून ते आजपर्यंत कुठल्याही मालाला जी हमीभाव जाहीर केलेला आहे तो प्रत्यक्ष शेतकऱ्याला मिळालेला नाही. कुठलंही खरेदी केंद्र अद्याप कुठं चालू नाही. आम्ही बेभावानं माल व्यापाऱ्याच्या घशात घालत आहे. तरी मागणी आमची एवढीच आहे की प्रत्यक्ष
काय मागणी आहे? काय माग
उसाला F R P.
F R P प्रमाणे आमच्या ऊसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला जाहीर जो हमी भाव केलेला आहे तो पाहिजे, गावाला पाण्याची व्यवस्था पाहिजे, रस्ता पाहिजे आणि गावातल्या इतर काही समस्या आहेत. गावात आतापर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी बसची सोय नाही. मागील चार महिन्यामध्ये बस फक्त इलेक्शनपुरती चालू केलेली होती, तीही बंद पाडली. कारण रस्ताच असा आहे की त्या रस्त्याला बाहेरचा माणूस येऊ शकत नाही, अशी रस्त्याची दैनावस्था झालेली आहे. तरी ह्या रस्त्यामुळं आमच्या गावचे नागरिक बेहाल त्रस्त आहेत.
आम्ही सर्व गावांनी मिळून एकमतानं निर्णय घेतलेला आहे आणि बहिष्कार म्हणजे बहिष्कारच असणार आहे आमचा. कसलंही इलेक्शन येऊ द्या, कसलंही मतदान राहू द्या, कुणीही आम्हाला येऊन येऊ द्या, आम्ही मतदान कुणालाच करणार नाही जोपर्यंत आमचा विकास होत नाही. रस्त्याचा, पाण्याचा, जलयुक्त शिवाराचा, आमच्या लेकरांच्या शाळेचा, डिलिव्हरीच्या पेशंटचा जोपर्यंत विषय आमचा मिटत नाही तोपर्यंत आम्ही एकजुटीनं बहिष्कार घालणारच आहे. आश्वासनाच्या बळी पडणार नाही. लोक आगळं वेगळं आश्वासन देते ती, पण ती पूर्ण कधीच होत नाही. तरी आता आम्ही आश्वासनाला सुद्धा बळी पडणार नाही. जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणारच नाही.